Hello, hi, how are you all? कसे आहात सगळे? तर मी आत्ता आलेली आहे पुण्याच्या zudio मॉलमध्ये. तुम्हाला दाखवते लुक. सो या मॉलमध्ये मी आलेली आहे आत्ता खरेदीसाठी. काही टी शर्ट्स उन्हाळ्यासाठी घ्यायचे होते म्हणून आलेली आहे. चला आपण बघूयात एक एक पॅटर्न इथला. सो इथून स्टार्ट होतीये. हे आहे टी शर्ट्स. प्राईज लिहिलेली नाही आहे. इकडे आहे जीन्स. प्राइजेस लिहिले नाही. प्राइजेस. अच्छा, आहे टॅग. ओके. सो बघा, चला मी तुम्हाला दाखवते एक एक टी शर्टचे प्रकार. सो हे आहे 299ला टी शर्ट्स आहेत. 300 रुपीजचे टी शर्ट आहेत हे. These are jeans. 799ची ही जीन्स आहे. ते मी आहे. हे सगळे टी शर्ट्स 299ला आहेत. सगळे टी शर्ट हे 299ला आहेत.
इकडे आहेत सगळे जीन्स. 199ला टी शर्ट्स.
पूर्ण वेळ हे करणारच.
हो, मग चॅनलचं काम करत एकीकडे. तुला बघ ना, तुला काय काय घ्यायचं होतं, मिळालं का?
काय घ्यायचं होतं? तू बघ, जाऊ दे, कर तुझं. झालं की नाही गं?
टू स्मॉल आहेत ना हे, माझ्या साईजचं नाही आहे. सो इकडे पण जीन्स आहेत. हे बघा, या आहेत डिझायनर जीन्स. 899. इकडे आहेत सगळे न्यूड शेडच्या हे आहे.
40 नॉन नेगोशिएबल.
आई शपथ, मस्त AC आहे हा.
हे फेस वॉश 99 रुपीजला आहे. सी, ट्रायल पण ठेवलेली आहे. हे बघा, ट्रायल आहे. इथे ट्रायल ठेवलेले आहेत त्यांनी फॉर ट्रायल पॅन्ट. सगळेच आहेत ट्रायल पॅन्ट. चला ट्रायल करू. प्राइस काय आहे?
79.
79. Okay. Gel nail paints आहेत काही? जेल नेल पेंट्स आहेत इकडे. सो मी घेते आहे, हँड क्रीम घेते. सो मी हँड क्रीम घेते यातलं ते.
हे घेते. एक्सक्यूज, मला हे का देता? रुचा, ह्यातलं हे काढ ना. विकायचं आहे ना? विकायलाच ठेवलंय. अगं, मला घ्यायचं आहे, काढून घे त्यातलं. हातात कॅमेरा आहे म्हणून म्हणतीये, फक्त काढ त्यातलं. हे हे हँड क्रीम.
मग घे की असं.
निघत नाहीये ना.
म्हणजे विचित्रच.
हे नाही, तो ग्रीनवालं घे. इकडे आहे तुम्हाला स्किन मध्ये. काय झालं? अरे, सो हे आहे फाउंडेशन स्टिक. सो हे इथे ट्रायल पॅक अलाउड आहेत. सो मी थोडंसं ट्राय करून बघते स्किनवरती. It's glides very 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 मस्त आहे, छान ग्लाइड होत आहे बघा. वाव, याच्यात ही पण स्टिक आहे. लिप बाम आहे हे. This is lip balm, no?
Lip glow, हे लिप ग्लो स्टिक येते.
Glow stick without makeup नुसतं लावायचं का ते? अच्छा.
सो झुडिओ खूप छान आहे आणि कॉस्मेटिक्स खूप स्वस्त रेटमध्ये आहेत. मी बरेच कॉस्मेटिक्स घेतलेले आहेत इथनं, तुम्हाला दाखवीनच नंतर. सो ते बरीच व्हरायटी हेअरबँड्सची वगैरे पण दिसते आहे मला. सो आता मी बिल करते माझे जे कॉस्मेटिक्स घेतले तेच. हे बघा, इथे जेल नेल्स केले मी. चला. सो इथे आहे जेंट्स सेक्शन आहे इकडे.
मोबाईल.
Thank you.
बिलचं payment.
लवकर मग ऑनलाईन करू शकता काय?
अच्छा.
चल.
हो, चल.
अगं, नंतर कर बाई.
सो जस्ट आत्ता झुडिओतनं घरी पोचले आणि तुम्हाला दाखवते मी काय काय प्रॉडक्ट्स घेतले. तर सगळ्यात पहिले माझा फेस वॉश संपला होता म्हणून फेस वॉश घेतला. हा झुडिओचाच फेस वॉश आहे. त्याच्यानंतर हे बघा, फाउंडेशनची स्टिक घेतली. त्याच्यानंतर लिपसाठी, सॉरी, चिक ब्लश घेतलं. ओके. त्याच्यानंतर हँडक्रीम घेतलं, कारण मी बरेच वेळा हाताने भांडी वगैरे घासते तर माझे हात क्रॅक होतात. सो हाताला लावण्यासाठी हे हँडक्रीम घेतलं. हे अजून एक हँडक्रीम घेतलं. त्याच्यानंतर एक मस्करा घेतला, माझा संपला होता जो मस्करा पूर्वीचा होता. त्यानंतर हे एक प्रायमर घेतलं, हे पण झुडिओचंच आहे. त्याच्यानंतर ही फाउंडेशनची स्टिक घेतली, ही दाखवली मी तुम्हाला I think. नंतर हे एक हे घेतलं, मेनसाठी परफ्यूम घेतलं.
हे जेल नेल पेंट आहे, हे घेतलं आणि एक काजल पेन्सिल घेतली. तर हा आहे टोटल माझा झुडिओचा सगळा माल. ॲक्च्युली आमच्या घरात आता एक मुंज आहे, तर मुंजीसाठी मी काही सामान घेऊन ठेवलं आहे, कारण मुंजीच्या वेळेला मी हेच सामान वापरणार आहे. त्याचबरोबर हे आहे, हे दुसरीकडनं घेतलं, हे झुडिओतनं नाही घेतलं, पण हे घेतलेलं आहे. हे बघा, हे आहे क्रीम कॉम्पॅक्ट. एवढं सामान मी घेऊन आलेली आहे टोटल झुडिओमधनं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.